हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींना? आता जेवण तर झालं बरं का आमचं. मस्तपैकी असं पुनम ताईनं बनवलं होतं उकडलेल्या अंड्याचं, अख्ख्या अंड्याचं कालवण बनवलं होतं, बाजरीची भाकर खाल्ली. बसली ती गेली आता श्रीगोंद्याला तालुक्याला, काय तिचं काम आहे त्या कामाने ती गेली ती. बसली मी तर आज काय एकटीच घरी, माझी घरी एकटीच आहे. पुरी गेल्या शाळेत, ती पण गेले ती. तर आता मला बी काम आहे. सकाळी घासली भांडी, ही कोण तिकडं आहे ती भांडी घासलेली. भांडी घासली, घरही झाडून काढली. माझ्याकडं वरचं काम असतं, मी वरचं काम करते. स्वयंपाक पाणी काय जास्त नसते मी स्वयंपाक पाण्याला. तर बऱ्याच भावा बहिणींना म्हणजे लय गलतफहमी निर्माण होती की काय यांना असं वाटतं की मी काय कामच करत नाही, नुसती बसूनच खाते. बसून नाही मी खात कुठंच, बसून खाते मी कुठं. वरकुट्याला गेले तर माझ्या आईच्या इकडे जर गेले ना मी तर सहसा जास्त मी काय काम करत नाही बरं का. पण हिच्या इथं आल्या, पुनम ताईच्या इथं आल्यानंतर न करते मी, कारण की कसं आहे समजू शकतो आपण पण. आणि कामाचा लोड लय इथं असतो एक तर पहिली गोष्ट तुम्हाला सांगते मी. आता एवढे हो का कपडे धुवायचे ते मला, त्यात निरमा आणि हे नव्हतं काय साबण आणि पण एवढे कपडे पडले ते धुवायचे, आता हे कपडे धुवायचे ते. निरमा आणि हे आणले काय साबण. आता हे भिजू घालायचे कपडे आणि कपडे धुवून टाकायचे. सकाळी झाडली घरं, भांडी घासली, तर तिनं स्वयंपाक केला. तिच्याकडं स्वयंपाक असतो, ती पण संध्याकाळच्या टायमात कधी मध्ये पुरीच करत असते त्या. ही हात लय दुखतोय, तिचा बी दुखतोय, माझा पण ही हात एवढा दुखायला लागलाय ना काय सांगायचं असं. मला तर श्वास घ्यायला लागला तरी माझं हिथं दुखतंय पाठीमागं हात. काय कळा नाही कसले दुखणं लागले आणि कसलं नाही, देव जाणं बाबा. त्या दुखण्याने एक नको नको केलंय, काय सांगायचं, लय बेकार होतंय. कणकणी एकतर इथं आल्या आल्या तुम्हाला सांगते आजारीच पडली होती मी. पाण्यामध्ये पण बदल, तर आता काय यांचं मला म्हणत होतं पाण्यामध्ये कसं काय बदल, तू तर सारखी असती आईच्या इकडं बहिणीच्या इकडं, म्हणजे पाण्यामध्ये बदल नाही झाला पाहिजे, पाण्याची सवय लागली पाहिजे. तर बरोबर आहे, पण बोरचं पाण्या असल्यामुळं नाही लवकर मला हे होत. तर आज सुटलं होतं ह्याचं वॉटर सप्लायचं पाणी, प्यायचं पाणी सुटलेलं होतं. तर आज पाणी भरलं होतं त्यानं, तर आज प्यायचं पाणी आहे चांगलं. बोरचं पाणी असल्यामुळे लगे लगे होत नाही ना, वेगळं लागतं जरा बोरचं पाणी.
आता घरात घरात झोपली असते बरं का मी, पण झोपायचं नाही मला. आता कपडे धुवून घ्यायचे ते, एवढे कपडे धुवायचे ते मला. हे सगळे कपडे निरम्यात भिजू घालून धुते. घरात जर गेली तर तुम्हाला सांगते तर सगळे झाडं आणि झुडण लावलेले आहे, ते शिरड करड येते, ते खाऊन जाते सगळे झाडं. बोंबलत बसल माया नावाने छोटा ती आहे का नाही? नुसतं असं पोटात नाही ना अशी गरम वाफ आल्यासारखं होते माझ्या, गरम वाफ असं दडपण आल्यासारखं होतंय, काय कळा नाहीच कशामुळे होतंय ते. आणि ही एवढी ही पाटाची साईड तर एवढी हाताने दुखायला लागलं ना, असं हलवायला पण ये नाही. ती सांगते मला, मी सांगते तिला, आई सांगते आम्हाला, काय सगळं गोंधळच होऊन बसलाय. दुखायला लागल्यावर काही समजत नाही काय करावं काय नाही ते. आता म्हटलं पूनम ताईचं बरं झाल्यानंतर ना जावं आपण पण दवाखान्यात, आपण घ्यावं शिरा मोडून. पण आता तेच म्हणते मला काय फरक नाही पडला, मला काय फरक नाही पडला, कसं काय करायचं. तेच म्हणते मला काय एवढा फरक नाही पडला. तर आता फरक नाही पडला तर म्हणलं बघू आता, तरी पण 3 वेळेस डॉक्टरांनी बोलावलेलं आहे, 14 तारखेला जायचं म्हणते. मग बघू आता कसं काय होते ते. ही साईड गेले ते बाद झाले बा, मात्र हात असं बी हात करायला नाही, काहीच करायला नाही. मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेल्या, त्यानंतर आता काय मीच नाही, फिल्टरचा जमाना आहे, सगळेच लोक फिल्टर वापरतात, त्यात काय मी नवीन वापरते का? आणि मी कुठं लय म्हणते मी लय मोठी सुंदरी आहे किंवा मी लय ऐश्वर्या राय आहे म्हणून जगसुंदरी आहे, मी असं कधी म्हणलंय तेव्हा? मी सगळ्यात वक्ती असू दे. राहिलं मला जे असे म्हणतात ना की बिगर फिल्टरचं व्हिडिओ बनव, तर बिगर फिल्टरचं व्हिडिओ आहे आणि त्यात काय असं बी म्हणणं आहे, त्याला हिंमत लागते, त्यात तिच्यात हिंमत नाही बिगर फिल्टरचं व्हिडिओ बनवायला. तर माझं बिगर फिल्टरचं 10-10 मिनिटाचं व्हिडिओ आहे की इथं यूट्यूबला, एक अर्ध्या मिनिटाचं नाही, 10-10 11-11 15-15 12-12 16-16 मिनिटाचं एक व्हिडिओ आहे माझं बिगर फिल्टरचं.
ते फिल्टरला गाण्याला आहे तेवढंच माणूस मी किती चिकनी दिसते ते बघतंय, त्यात बी काही जर आहे तीच अशी टोकणार. अवघडच आहे बाया, लय अवघड आहे खरंच. असलं ज्याला बोलणार तर बोलतच राहणार आहे ते. त्यांना आपण किती जरी काय म्हणलं तर ते बिगर बोलायचे सोडणार आहेत का? नाही ते सोडणार. ते त्यांचं काम सोडणार आहेत का? जे आपल्याला असे बोलते ती ती त्यांचं काम सोडणार आहेत का? नाही सोडणार ना. त्यामुळे आपण आपलं काम सोडणार नाही, ते त्यांचं काम सोडणार नाही. तुम्ही तुमचं काम करत राहा, आम्ही आमचं काम करत राहतो. ठीक आहे. मला तर तुम्हाला सांगते, दाढ दुखते या, खांदा दुखतोय, त्यातून बी दुखतंय दुखतंय करून काय चालणार आहे का? नाही चालणार. आता ह्यात हिचं दुखतंय, त्यात आपला दुष्काळ 13वा महिना, काय सांगायचंय. आता खास माझ्या जी माझी मनापासून व्हिडिओ बघतात त्या भावा बहिणींना मी स्पष्टीकरण द्यायचा प्रयत्न करेन किंवा देईन बरं का. कायचं म्हणलं होतं की दाजींना सोडून का आली योगिता, तिथंच राहायचं असं तसं. तर त्यांच्यासाठी मला सांगायचं आहे, पहिली गोष्ट तर मी येत नव्हती, पण पूनमताई गाडी उपणं पडल्यामुळं तिनं पण लय फोर्स केला चल चल म्हणून, म्हणून मी आले बरं का. भाऊ बहिणीनं पण जाणार आहे, तिला ज्यावेळेस जायचं ना त्यावेळेस आम्ही दोघी संगत जाणार आहे. असं नाही की तुमच्या दाजीला मी सोडून आलेले आहे, तर तुमच्या दाजींना पण काही प्रॉब्लेम नव्हता. आता पूनमताईने त्यांना पण विचारलं न हे केलं होतं ना, त्यामुळं मग चला म्हणलं हाय बाबा तेवढाच हातभार होईल. तिनं स्वयंपाक केलं तर बाकीच्या कामांना तेवढाच हातभार. आता धुणं भांडे हे म्हणलं तर काय थोडं नसतं तेव्हा. उलटं जडाचं काम आहे ना मी करते, तिला जडाचं काम करू देत नाही मी उलटं, माहिती आहे का. कपडे आणि भांडे धुवायला काय थोडंही लागत नाही. ही माझंच उलटं एका जागेवरती बसून आहे ना, आणि हे कपड्याला असं घसरं देऊन भांडे घासून आहे ना, माझं उलटं ही माझंच जास्त दुखतं माहिती आहे का. उलटं मी तिला जास्त लोड टाकत नाही. आता स्वयंपाक म्हणजे कसं मग एका जागेवरती बसून सगळं तिथंच असतात, पोरी ही कधी मध्ये हाताखाली असतात तिच्या, मग करते स्वयंपाक ही. पण बाकीचं सगळं मग झाडून भांडी जी काय असेल ना, जेवढा राडा रपाटा असेल हे मी काढते सगळा, माहिती आहे का. त्यामुळे मग काही लोकांना मी स्वयंपाक करताना दिसत नाही आणि मी बाकीचं काम करताना मी दाखवत नाही. काय जरी असं वाटत असेल मी इथं बसून खात असेल तर मी इथं बसून खाते, जाऊ द्या मरू द्या, खाऊ द्या भाच्यांच्या जीवावर, इथं बसून बहिणीच्या जीवावर काय करायचं आहे का नाही.
असं वाटतं मला पण आता असं वाटतं की नसतं आलं तर मी बरं झालं असतं, कारण की माझं दुखणं, तिचं बी दुखणं आणि माझं बी दुखणं मला तर अजिबातच हे व्हायला दमच निघा नाही, चैनच लागा नाही. तिथं असल्यावर तर तुम्हाला सांगते दवाखान्यात बिवाखान्यात कुठलं तरी गेली असती. इतकं दुखतंय माझं बी, लय हात दुखतोय. कवर हाडकं आणि माझे हाडकं ती पुनम ताईची तर हाडकं मोठं, माझं तर बीच होत नाही, हाडकंच मोडत नाही जाग्यावर. काय सांगायचं, लय अवघड परिस्थिती. चला ती असं परत घेते आपले बी कपडे हे धुवून. कवा येते कवा नाही येत आता काय माहिती. टाकते निर्म्यात कपडे भिजवून आणि धुते कपडे. सर्दी खोकला आणि सगळा धिंगाणा झालाय.